नमस्कार मित्र हो मित्र हो आचारसंहिता लागण्यापूर्वी आज परत एक मंत्रिमंडळाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये काय नेमके महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत, चला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात आचारसंहिता लागण्यापूर्वी आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय नेमके महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. मित्रो, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. सह्याद्री अतिथीगृह येथे झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह मंत्रिमंडळातील सदस्य उपस्थित होते. तर मित्रो, या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काय नेमके निर्णय घेण्यात आलेले आहेत, चला थोडक्यात जाणून घेऊयात. तर पहिला जो निर्णय आहे तो म्हणजे मराठी भाषेच्या प्रचार प्रसारासाठी अद्ययावत मराठी भाषा धोरण जाहीर. त्यानंतरचा निर्णय आहे पोलीस पाटलांच्या मानधनात भरीव वाढ, आता मिळणार महिन्याला पंधरा हजार रुपये. त्यानंतरचा निर्णय आहे अहमदनगर शहराचे नामकरण अहिल्यानगर करण्यास मान्यता. त्यानंतरचा निर्णय आहे केंद्राच्या सहाय्याने लहान शहरांमध्ये अग्निशमन सेवा बळकट करणार, राज्याच्या एकशे त्रेपन्न कोटी हिश्श्याला मान्यता. त्यानंतरचा निर्णय आहे श्रीनगरजवळ महाराष्ट्र राज्य अतिथीगृह बांधणार, अडीच एकर भूखंड घेणार. त्यानंतरचा निर्णय आहे कोल्हापूर सांगली जिल्ह्यामधील पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेचे अर्थसहाय्य बत्तीसशे कोटीचा प्रकल्प. त्यानंतरचा निर्णय आहे भांडवली गुंतवणुकीसाठी विशेष सहाय्य योजनेत पन्नास वर्ष मुदतीचे बिनव्याजी कर्ज. त्यानंतरचा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे राष्ट्रीय आरोग्य विभागातील कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत घेणार, हजारो कर्मचाऱ्यांना लाभ. त्यानंतरचा निर्णय आहे महानंद प्रकल्पाची स्थिती सुधारणार, नफ्यात आणणार. त्यानंतरचा निर्णय आहे मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस मान्यता, पस्तीस गावांना लाभ होणार. त्यानंतरचा निर्णय आहे मूर्तिजापूर येथील वडगाव साठवण तलावाची दुरुस्ती करणार, एकशे पंचवीस हेक्टर जमीन सिंचित करणार. त्यानंतरचा निर्णय आहे शुभमंगल सामूहिक विवाह योजनेत अनुदानामध्ये वाढ, आता संस्थांना पंचवीस हजार रुपये अनुदान. त्यानंतरचा निर्णय आहे मानसेवी वैद्यकीय अध्यापकांचे मानधन वाढविले. त्यानंतरचा निर्णय आहे I T I मधील कंत्राटी शिल्पनिदेशकांना नियमित शासन सेवेत घेणार. त्यानंतरचा निर्णय आहे कृषी वाहिन्यांचे सौर ऊर्जीकरण करण्यासाठी नऊ हजार वीस कोटी ए I I B बँकेकडून घेणार. त्यानंतरचा निर्णय आहे शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्यासाठी वीज वितरण प्रणालीचे सक्षमीकरण करणार, अकरा हजार पाचशे पंच्याऐंशी कोटीच्या प्रकल्पास मान्यता. त्यानंतरचा निर्णय आहे पशुसंवर्धन व दुग्ध विकास विभागाचे एकत्रीकरण करून पुनर्रचना, प्रशासनात सुधारणा होणार. त्यानंतरचा निर्णय आहे पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे नाव राजगड करण्यास मान्यता. त्यानंतरचा निर्णय आहे म्हसळा तालुक्यात शासकीय युनानी महाविद्यालय व रुग्णालय सुरू करणार, युनानी उपचार प्रणालीला प्रोत्साहन. त्यानंतरचा निर्णय आहे आशा सेविकांना मानधनात भरीव पाच हजार रुपये वाढ. त्यानंतरचा निर्णय आहे मुंबईतील आठ रेल्वे स्थानकांची ब्रिटिशकालीन नावे बदलणार. त्यानंतरचा निर्णय आहे मुंबई उपनगरातील वाहतुकीचा मार्ग आणखी मोकळा होणार, उत्तन ते विरार सागरी सेतू मार्गास मान्यता.
त्यानंतर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत तेवीस हजार किलोमीटरचे रस्ते बांधणार, या वर्षात दहा हजार किलोमीटर रस्ते. त्यानंतर भोगवटा मूल्याची रक्कम कमी करणार. त्यानंतरचा निर्णय आहे महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेच्या अकादमीसाठी कळवा येथील शासकीय जमीन. त्यानंतरचा निर्णय आहे जालना खामगाव नवीन ब्रॉडगेज रेल्वे मार्ग दोन हजार चारशे त्रेपन्न कोटी राज्याच्या हिश्श्यास मान्यता. त्यानंतरचा निर्णय आहे दूध व दुग्धजन्य पदार्थाची गुणवत्ता तपासण्याचे अधिकार पशुसंवर्धन आयुक्तांना. तर मित्रो, अशा प्रकारे आचारसंहितेपूर्वी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर मित्रो, ही महत्त्वपूर्ण निर्णय माहितीसाठी आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.